चांदवडमध्ये पशु तस्करांचा धुमाकूळ, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह, तस्करांना नक्की कोणाचे आशीर्वाद? आपण पाहतात twenty four into seven news report channel. Chandwad तालुक्यातील वडाळीभोई परिसरातून एक धक्कादायक वास्तव समोर येत आहे, जेथे एकीकडे प्रशासन शांत आहे, जिथे सामाजिक कार्यकर्ते आणि गोरक्षक जीवावर उदार होऊन पशु तस्करी रोखत आहेत. कालच तेरा म्हशींची कत्तलीसाठी जाणारा ट्रक ललितजी उशीर आणि त्यांच्या सहकार्यांनी मोठ्या धाडसाने पकडला. ही कारवाई ताजी असतानाच चोवीस तासही उलटले नाही, तोच पुन्हा तसाच प्रकार झाला. हा प्रकार म्हणजे पोलिसांच्या नाकावर टिचून चाललेला व्यवहार आहे का, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहे. वडाळीभोईमध्ये तस्करांना कोणाचे अभय मिळत आहे? वारंवार तस्करी होऊनही कायमस्वरूपी बंदोबस्त का केला जात नाही? वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी दिलेल्या माहितीनुसार जर या प्रकरणातील मास्टर माइंडवर कठोर कारवाई झाली नाही आणि पोलीस प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर चांदवड तालुक्यातील नागरिकांचा आक्रोश रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड. बातमीचा सविस्तर वृत्तांत थोड्याच वेळात.